तर मित्रांनो, तुम्हाला आज पिंपळनेरचे मित्रांनो सामने मित्रांनो आदिवासी कलाकारांचे व्हिडिओ तुम्हाला हे यूट्यूब चॅनलला बघायला मिळणार आहे. तर आमचे कलाकार आदिवासी नंदी नृत्य हे कलासुद्धा या ठिकाणी सादर केली गेली होती. पण आता हे जे चालू आहे मित्रांनो, हे दुसरे कलाकार आहेत, त्यांचा पण नंदी वगैरे आहे. पण पूर्ण कंटिन्यू मित्रांनो हा व्हिडिओ बघितला तर आपले कार्यक्रमाचे सुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि जे नवीन नवीन कलाकार आले होते त्यांचे सुद्धा व्हिडिओ बघायला मिळतील. त्याच्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओला नक्की लाईक करा आणि नवीन नवीन मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलला असेच व्हिडिओ येत राहतात मित्रांनो, चला बघत राहा.
आपल्या समितीवर आणि आपल्या संस्कृतीवर मनापासून प्रेम.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पिंपळनेर या ठिकाणी पब्लिक किती आले होते आपल्या आदिवासी कलाकार बघण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे गर्दीच गर्दी आहे. तर तुम्ही या बॅकग्राऊंडला आवाज का नाही मित्रांनो, तर हे बॅकग्राऊंडला जेव्हा ते बोलत होते तेव्हा त्यांचा गाण्यांचा आवाज चालू होता, त्या ठिकाणी मी आवाज बंद केला आणि पुढं मित्रांनो चालूसुद्धा केलेले आहे. पण पाच दहा मिनटं मित्रांनो आवाज मी मित्रांनो बंद केला, आता चालूसुद्धा होईल मित्रांनो आवाज.
समर्थ सद्गुरू वाद्यांजवळ माईक घेऊन जायचं आहे. जाऊ द्या, जोरदार टाळ्या वाजवा. हॅलो, साऊंड सिस्टीम वाले भाऊ थोडा आवाज. हा,
दोन प्रतिनिधींनी आपले पास घेऊन जायचे. भोजन पास, भोजन पास आलेल्या सर्व संघांना समितीतर्फे आपण भोजन देतो, म्हणून संघांनी संघांच्या दोन प्रतिनिधींनी मंचाकडे येऊन सदस्याकडून भोजन पास घेऊन जायचं आहे. या संघासाठी आता पुढील पाच मिनिटं आहेत. पुढील पाच मिनिटात या संघाने आपला नृत्य प्रकार सादर करायचा आहे, संपवायचा आहे. महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित हे या ठिकाणी उपस्थित राहणार होते, पण त्यांचा नियोजित कार्यक्रम हा
तर मित्रांनो, व्हिडिओ कसं काय वाटला मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि एक कमेंट मित्रांनो नक्की करा, कारण की मी अजून हे पूर्ण व्हिडिओ टाकलेले नाहीत. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. त्याच्यामुळं तुम्ही सबस्क्राईब केल्यावरती नोटिफिकेशन वगैरे हाय करून ठेवा, कारण की तेव्हा जे नवीन व्हिडिओ येतील ते तुम्हाला बघायलासुद्धा मिळतील मित्रांनो. त्याच्यामुळे इतक्याच व्हिडिओमध्ये बाय.